गजानन भक्त मंडळाकडून रामनवमीनिमित्त संतनगरीत आलेल्या 1 लाख भाविकांना जेवणाची व्यवस्था नागपूर, अकोट आणि Shegaon येथील गजानन भक्त युवकांनी गजानन मंडळाची स्थापना करून Shegaonत होत असलेल्या उत्सवामध्ये जे भक्त मंडळी बाहेरगावहून गजानन महाराजांच्या दर्शनाकरिता Shegaonी येतात त्यांच्या जेवणाची व्यवस्था हे गजानन भक्त मंडळ करते. मागील 10 वर्षांपासून अविरतपणे या मंडळाची ही सेवा सुरू असून भक्तांना येथे चुलीवरच्या महाप्रसादाची चव मिळते. यामध्ये बाहेरगावहून आलेल्या स्त्रियासुद्धा स्वयंसेविकांचे कार्य करतात. येथे गजानन भक्त मंडळातर्फे रामजन्म उत्सव सुद्धा साजरा करण्यात आला. पाहूया एक विशेष रिपोर्ट.
रामनवमी, राम जन्मोत्सव आणि संत नगरीमध्ये हा जो रामनवमीचा उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. Shegaonमध्ये शेकडो भाविक येत असतात. त्यांच्या जेवणाच्या सुविधेकरता जागोजागी भंडारे आणि प्रसाद वितरण चालत असते. येथे आज आम्ही आहोत तिथं नागपूर, अकोट आणि Shegaonची जी मंडळी आहे ते मिळून दरवर्षी एक जेवणाचा कार्यक्रम देत असतात. या ज्या स्वयंसेविका आहेत त्या कशी सेवा देतात आपण त्यांनाच विचारूया. आज ते थेट आमच्यासोबत आहेत.
संत गजानन Shegaon नगरीमध्ये इथे रामनवमीचा उत्सव चालू आहे. तेथे आम्ही स्वयंपाकाच्या तिथे सेवा देत आहोत. सगळ्या स्वयंसेविका इथे जमलेल्या आहेत. कुणी भाजी चिरत आहे, लसण निवडणं, मिरच्या, म्हणजे अशा प्रकारे आम्ही त्यांना सहकार्य करतो आणि दरवर्षी इथे आम्ही त्यांना सेवा देण्यासाठी इथे उपस्थित असतो. आम्हाला ही सेवा करताना खूप आनंद होते. सगळ्याजणी चांगल्या प्रकारे सेवा देतात आणि सहकार्य करतात.
हा आनंद जो आहे आपण बघितलाच की जेव्हा हे काम करत असतात, लसण फाक्या काढणं, कांदा चिरणं, भाजी चिरणं, त्यावेळेस मनापासून जी एक आतुरता असते ती भजन म्हणताना सुद्धा या दिसतात. आणि खरोखर हीच संतनगरीची माया आणि हीच संतनगरीची किमया आहे. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.